आज या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल मी त्यांचे मनापासून धन्यवाद देतो व अभिनंदन करतो. तसेच व्यासपीठावरील सर्व नेते मंडळी व गावकरी सर्वांचे मी मनापासून धन्यवाद देतो. साहेबांना मी हात जोडून दीर्घदंड नमस्कार करून साहेबांना मी विनंती करतो की साहेब, 50 वर्षापासून हे भाग पूर्ण दुष्काळी भाग म्हणून ओळखला जातो आणि दरवर्षी उन्हाळ्यात इथं पिण्याचे पाण्यासाठी भटकत फिरावं लागतंय. आता इथं माडग्याळ मधून साहेब, माडग्याळ मधून मंगळवेढ्याला कॅनल जाते, तिथून पाणी जाते, इथून पाणी मंगळवेढ्याला जाते, परंतु आम्हालाच मिळत नाही. आमचे भारत सरकार सिंधू कराराच्या अंतर्गत पाकिस्तानला पाणी देते, परंतु आम्हाला देत नाही. म्हणजे आम्ही पाकिस्तानपेक्षा वाईट परिस्थिती आमच्या निर्माण झालेली आहे. माणूस किती सहन करायचे ते पूर्ण नरड्याच्या वर गेलेले आहे. आता फक्त 50 वर्षापासून सांगून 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 आता एकच राहिले की आम्ही पूर्व भागातील सगळे लोक दावा घेऊन मरायला जायचं एवढंच राहिलंय. एकत्रित सगळ्यांनी एकदम, बाकी काही राहिलं नाही. कारण पाकिस्तानला पाणी भेटतं, परंतु आमच्या जवळून जातो, परंतु आम्हाला पाणी भेटत नाही. एवढं आमचं नसीब खोटं आहे. आणि आम्ही इथं जगलोय हे आम्हाला काही सुद्धा स्वाभिमान नाही. आम्ही इथं जगलोय म्हणून आम्हाला एकदम वाईट वाटतंय. आम्ही काय ह्या ठिकाणी जन्मलो आणि का आम्ही ह्या ठिकाणी जगायला लागलोय. आम्ही सगळ्यांनी एकत्र मिळून कुठेतरी मेलेलं बरं वाटतंय. एवढं वाईट परिस्थिती आमची आहे ह्या भागामध्ये. कारण 50 वर्ष जरी आमच्या मागण्या मान्य होत नसेल तर जगून काय उपयोगाचं आहे सांगा. एवढं वाईट परिस्थिती आहे साहेब. मी हात जोडून तुम्हाला विनंती करतो, तुमच्या हातात किती साध्य आहे, किती शक्य आहे तेवढं तुम्ही आज रोजी मंजूर करा. किती साध्य नाही तेवढं आमच्या माध्यमातून आमच्या भावना सरकारपर्यंत कळवा.
जर सरकारपर्यंत मंत्री महोदयांच्या पाय पडायचं झालं तरी सुद्धा आम्ही मंत्रालयापर्यंत जाऊन त्यांचे पाय वगैरे पडून आमचे मागणे मान्य करता येते का बघून आम्ही त्यांना मान्य मान्य करायला विनंती करतो. हे शेवटचा पर्याय आहे. 17 वर्षाच्या पाठीमागे आमरण उपोषण इथं केले आमच्या पूर्वजांनी, कोणी सुद्धा आमरण उपोषण सोडवायला सुद्धा कोणी आलं नाही. शेवटी आमचे मुरुगेंद्र अप्पाजी यांनी तुम्ही असंच झालं तर मरून जाईल म्हणून तुम्ही या तालुका होते, काही काळजी करू नका, तुम्ही उपोषण सोडा म्हणून त्यांनी येऊन पाणी पाजून उपोषण सोडवायला. एवढं भयंकर परिस्थिती पाठीमागच्या काळामध्ये झालेले आहे. कितीतरी नेते मंडळी आले गेले, त्यांनी आता जिवंत सुद्धा नाहीये. प्रत्येक वेळी यायचे, आश्वासन द्यायचे, इलेक्शन लढवायचे, निवडून यायचे, जायचे, परत इकडे काही मेलेत का जगलेत काय कोणी परत बघत सुद्धा नाही. एवढं वाईट परिस्थिती ह्या जत तालुक्याचे आमच्या पूर्वजांचे झालेले आहे. आता मी एकूण 24 मागण्या सरकारला निवेदनाद्वारे देऊन उपोषणाला मी आणि आमचे गावकरी सगळे बसलेले आहे. त्याच्यामध्ये पहिला मागणी आहे संख तालुका जाहीर करणे. संख तालुका जाहीर झाला तर त्याच्या माध्यमातून का होईना थोडं आमचं कुठेतरी प्रगती होईल, आमच्या जगण्याला कुठेतरी अर्थ येईल, हे आमची भावना आहे, म्हणून आम्ही प्रयत्न करतो. दुसरा मागणी आहे आमच्या संख येथे सब रजिस्टर कार्यालय चालू करणे. आता संख येथे अप्पर तहसीलदार कार्यालय झालेले आहे, परंतु एक अफिडेविट करण्यासाठी स्टाम्प आणावं लागते, स्टाम्प आणण्यासाठी जतला जावं लागते, जतला जाऊन स्टाम्प आणून इथं अफिडेविट करून आम्ही मॅडमची सही घ्यायची. असे वाईट परिस्थिती आहे. मी कित्येक वेळा तरी स्टाम्प होल्डरांनी इथं यावं म्हणून संघर्ष केलो, तरी सुद्धा आज अखेर कोणी सुद्धा स्टाम्प होल्डर इथं आलं नाही. स्टाम्प होल्डर काय येत नाही? तुम्ही त्यांना त्यांना आदेश द्या, जर त्यांनी येत नसेल तर त्यांचे लायसन्स रद्द करा. तरी सुद्धा येत नसेल तर आमच्या गावामध्ये कितीतरी बेरोजगार मुलं आहेत, त्यांना तुम्ही लायसन्स द्या. ते मुलं जगून खातील, करून खातील, इथल्या लोकांना काहीतरी कल्याण होईल. तिसरं संख येथे रेकॉर्ड कार्यालय चालू करणे. हे काही होते प्रांत साहेबांच्या खाली येतात, त्यांच्या हाताखाली आहे, त्यांनी इच्छा केलं तर करू शकतात. रेकॉर्ड कार्यालय जतला असल्यामुळे जुना आता परवापासून आता काही सुद्धा पाठीमागचे एक सुद्धा कागद इथं आमच्या चौडीमध्ये मिळतच नाही. एक कागद काढायचं म्हणलं तरी सुद्धा आम्हाला जत जावं लागतं. मग इथं तहसीलदार ऑफिस असून काय उपयोगाचं आहे? जर एक जुना लेखी वगैरे जर काढायला साठी आम्ही परत आणि जतलाच जायचं पाळी जर येत असेल तर मग तहसीलदार ऑफिस काय उपयोगाचं आहे?
हे सुद्धा मोठा प्रश्न आहे. इकडे सुद्धा तुम्ही साहेब लक्ष घालून रेकॉर्ड ऑफिस चालू करावं असं मी विनंती करतो. चौथा मुद्दा आहे संख येथे पुरवठा विभाग चालू करणे. आता रेशन कार्डामध्ये कितीतरी मुली लगीन होऊन इकडे येतात किंवा इथून जातात, ते एक नाव चढवण्यासाठी किंवा एक नाव उतरण्यासाठी प्रत्येक वेळेस जतला जावं लागतं. जतला गेल्यानंतर कोणी सुद्धा ह्या लोकांना कवडीमोल किंमत देत नाही. मी स्वतः 4 वेळा माझे रेशन कार्ड मध्ये मी रेशन कार्ड ऑनलाईन करण्यासाठी मी स्वतः 4 वेळा अर्ज दिले तरी सुद्धा माझा रेशन कार्ड अजून सुद्धा ऑनलाईन झालं नाही. एवढं वाईट परिस्थिती आहे सर. मी दररोज तिथे येतो, मला दररोज तिथे सगळ्यांनी बघतात तरी सुद्धा झालं नाही. मग सर्वसामान्य लोकांचं कसं काय परिस्थिती होणार आहे सांग. पाचवा मुद्दा आहे संख येथे बस स्थानक मंजूर करणे. साहेब, संख येथे एवढं मोठा संख गाव असून सुद्धा बस स्थानक नाही संखमध्ये. लोक तिथं कुठेतरी कुठेतरी इथं कट्ट्यावर बसणे, इथं बसणे, तिथं बसणे. आता जस्ट एक आमचे माता भगिनी कोणीतरी होते, एवढा वेळ त्यांना जागा बसायला कुठं पण दिसलं नाही म्हणून त्यांनी स्टेजवर त्या एक कोपऱ्यात बसले 2 तास एक लहान मुलाला घेऊन. विचार करा, एवढं वाईट परिस्थिती संघमध्ये. ते आम्हाला वाटत नाही, कारण आम्ही संघ आहे, आम्हाला बसला बसण्यासाठी तर बस स्टँडला येऊन आम्हाला बसावं लागत नाही, कारण बाहेरचे लोक कोणीतरी आले तर इथं कट्ट्यावर बसायचं म्हटलं तर लई अवघड परिस्थिती. आताच मी एक 5-10 मिनिटाचं पाठीमागचं उदाहरण सांगितलं, एक बाईने इथं 2 तास बसले एक लहान मुलीला घेऊन आमच्या स्टेजवर. म्हणजे विचार करा, एवढं बस स्थानक आमच्या संघाला गरजेचं आहे. सहावा मुद्दा आहे संख येथे दिवाणी व फौजदारी न्यायालय सुरू करणे. साहेब, संख येथे आता सध्या ग्राम न्यायालय सुरू आहे, फक्त 10,000 रुपयाच्या खालचे तेवढंच त्या ग्राम न्यायालयामध्ये कामकाज चालतात, त्याच्या पुढचे काही चालत नाही. 10,000 म्हणजे 10,000 किती किरकोळ आहे विचार करा. तेवढ्या वर तुम्ही 11,000ची जर केस इथं टाकायला गेलं तर चालत नाही, तुम्हाला जत जावं लागतं. म्हणजे कोर्ट सुद्धा असून सुद्धा नसल्यासारखं असं परिस्थिती झालं. त्यासाठी मी दिवाणी व फौजदारी न्यायालय इथं सुरू करण्यासाठी साहेबांना एक त्यांच्याकडून एक पत्र त्या विभागाला पाठवावं असं मी त्यांना विनंती करतो. तसेच सातवा मुद्दा आहे संख येथे अप्पर तालुका कृषी कार्यालय चालू करणे. संख येथे मंडळ कार्यालय अगोदर जुना होते, परंतु नंतर काही वर्षानंतर ते माडग्याला हलवण्यात आले. संख येथे कृषी ऑफिस आहे, परंतु तिथे ऑफिसमध्ये कोणी नसते. त्यासाठी तिकडे लक्ष घालून संख येथे अप्पर तालुका कृषी अधिकारीचे कार्यालय साहेबांनी चालू करून द्यावे म्हणून मी त्यांना विनंती करतो. तसेच नववा मुद्दा आहे संख येथे सार्वजनिक बांधकाम विभाग चालू करणे.
आता संख येथे साहेब, इथे एकदम एवढा छोटा रस्ता झालाय, तिकडे आणि इकडे दुकान आहे. संध्याकाळच्या टायमिंग मध्ये सगळे लोक येऊन गाड्या थांबले की वाहनच जातात, एवढं ट्रॅफिक होते, एक वाहन सुद्धा पास होत नाही, एवढं परिस्थिती गंभीर झाली. ह्यासाठी मी काय विनंती केली, इथे बांधकाम विभाग इथं झालं तर त्यांच्या वरच्यावर त्यांना लक्षात येईल. आणि आम्ही इथं ते गुड्डापूर वड्यापासून ते तिकुंडीच्या वड्यापर्यंत आणि आंबेडकर सर्कलपर्यंत दोन्ही बाजू रस्ता करून डिवायडर सहित रस्ता करणे म्हणून आम्ही त्यामध्ये उल्लेख केले. ते सुद्धा पत्र आमच्याकडून तुमच्याकडून देण्यात यावं अशी मी विनंती करतो. संख येथे वन विभागाचे कार्यालय व्हायला पाहिजे. आता कितीतरी ह्या भागामध्ये शेळ्या मेंढ्याचे, प्रत्येक घरामध्ये शेळ्या आहेत आणि प्रत्येक ह्या भागामध्ये जास्तीत जास्त मेंढपाळे आणि मेंढर राखणारे, शेळ्या राखणारे भरपूर लोक आहेत. आणि जास्तीत जास्त इथे ते तोळला काय म्हणते मला मराठीमध्ये माहित नाही, लांडगाचे इथं लई प्रॉब्लेम आहे. एक लांडगा खाल्ल्यावर, शेळी लांडगा खाल्ल्यावर पैसे येते म्हणून कोणाला माहित सुद्धा नाही. म्हणजे ऑफिस नसल्यामुळं किती अंधारात जातात हे याच्यावरून कळतं. कारण लांडगा जर शेळी खाल्ला तर त्या शेतकऱ्याला ते शेळीचे पैसे भेटते, ते कोणाला पण माहित नाही. ते वन विभागाकडे असते. आणि वन विभाग असेल तर आमचे आता फॉरेस्ट आहे. परवा ते इथं गावरानमध्ये जवळपास माझ्या मते एक 30-40 एकर 3 वर्ष त्यांनी एवढा प्रयत्न करून ते सगळे झाडं जगवले, मोठे केले. नंतर त्याला कोणी राखायला कोणच नाही. आता सगळे मेंढपाळ वगैरे काय करायला, सगळे झाडं कापून कापून ते शेळीला वगैरे चारायला लागले. तिथं कोणी देखभाल करणारा कोण नाही. त्यासाठी इथं वन विभाग झाला तर चांगलं होईल. तसेच संख येथे MIDC मंजूर करणे. संख येथे MIDC जर मंजूर झालं तर इथले बेरोजगार किती तरुण आहे, प्रत्येक त्याला सुद्धा काम भेटू शकतं. त्यासाठी मी साहेबांना विनंती करतो, MIDC मंजूर करण्यासाठी शासनाच्याकडून वर त्यांनी पत्र द्यावे असे मी विनंती करतो. तसेच 12वं आहे, संख येथे महिन्यातून 2 वेळा RTO camp घेणे. आता परवा साहेब त्या संघमधले एक आमचे भाऊ आहे, चुलत भाऊ, तो इथं RTO कॅम्पला व्यवस्थित वेळेवर काम होत नाही म्हणून मंगळवेढ्याला चालला होता. रस्त्यामध्ये ऍक्सिडेंट झाला. एक झिगझानीचा मुलगा होता, त्या जागेवर मेला. एक इथला मुलगा होता, जागेवर ऍक्सिडेंट झाल्यावर पडला आणि भरपूर लागला. एक महिना ICU मध्ये होता, आता येऊन हे केले, कुठेतरी चाललंय तो. म्हणजे त्याचं पूर्ण भविष्य उद्ध्वस्त झालंय, तेवढं मोठा ऍक्सिडेंट झाला. कारण RTO कॅम्पसाठी सांगोल्याला जाण्यासाठी, मंगळवेढ्याला जाण्यासाठी एवढं वाईट परिस्थिती आहे. जर संघमध्ये RTO camp झालं तर इथल्या लोकांना जतला RTO कॅम्पसाठी जावायची गरज पडत नाही. आणि आता आज काहीतरी शासनाचे GR आले की संघमध्ये नवीन RTO office झाले, ते आनंदाची बातमी आहे. संघमध्ये RTO झाले, ऑफिस झालं तर संख येथे कुठेतरी हे करता येत. जत येथे RTO office झाले, संख येथे कॅम्प घेण्यासाठी कुठेतरी ते फायदा होतो.
13 नंबर, देवनाळ वड्यातून पाणी सोडून संख तलाव तात्काळ भरून देणे. काय झालंय आता तिकडे उटगी उमरी लोक वगैरे काय केले, एक 6 महिन्याच्या पूर्वी तिथं माडग्याचे कॅनल फोडून ते वड्यामध्ये पाणी सोडून पूर्ण उमरीपर्यंत पाणी सगळं नेऊन गेले. परंतु आम्हाला कोणत्याही परिस्थितीत तसं अजून मिळालेलं नाही. त्यासाठी उमरी ते देवनाळ तलावामध्ये पाणी आलेलं आहे, तिथं जर पाणी देवनाळच्या तलावामधून थोडं सोडलं तर ते देवनाळच्या वड्यापासून पूर्ण इथंपर्यंत पाणी येते. त्यासाठी तिथं पाणी सोडण्याची व्यवस्था साहेबांच्या माध्यमातून व्हावं, मी पण ते पण विनंती करतो. तसेच दररोज 5 स्टाम्प होल्डर यांनी संख अप्पर तहसीलदार कार्यालयामध्ये स्टाम्प विक्री करणे व खरेदी विक्री दस्त तयार करणे. आता खरेदी विक्री दस्त तयार करण्यासाठी आम्हाला जतला जावं लागतं. तर स्टाम्पचं एकदम एवढं वाईट परिस्थिती आहे, स्टाम्पचं तरी काय सांगायला नको, तेवढं वाईट परिस्थिती आहे. स्टाम्प आणायला प्रत्येक वेळी आम्हाला जतला जावं लागतं. त्यासाठी स्टॅम्पचं इथं त्यांना तुम्ही कंपल्सरी ऑर्डर करा की तुम्ही इथं आलंच पाहिजे, असे तुम्ही स्ट्रिक्टली त्यांना ऑर्डर करा. 15वा आहे, संख प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये MBBS doctor उपलब्ध करून देणे. आता संखचे प्राथमिक आरोग्य केंद्र हा राज्यामध्ये पहिला नंबर होता, हे सगळ्यांना पण माहित आहे. प्रत्येक माणूस कोणी सुद्धा खासगी दवाखान्याला सुद्धा जात नव्हतं, एवढंच सुविधा आमच्या संघच्या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये पहिला मिळत होती. परंतु आज काय झाले, तिथे एक डिलिव्हरी सुद्धा होईना असं परिस्थिती निर्माण झाली, एक औषध गोळी वेळेवर भेटत नाही असं परिस्थिती निर्माण झालेलं आहे. त्यासाठी मी विनंती करतो साहेबांच्या वतीने, साहेब ते आरोग्य विभागाला एक लेटर द्या आणि इथे MBBS doctor उपलब्ध करून देण्यासाठी एक पत्र तुमच्या माध्यमातून द्यावे. 16वा नंबर, गावठाण लगत असलेले जास्तीत जास्त जमीन रहिवासी झोनमध्ये बदल करून देणे. काय झाले साहेब, आता सगळीकडे गुंठेवारीचे व्यवहार चालू, गुंठेवारीला खरेदी होत नाही आणि शेजारीचे काय लोक आहेत ते एनए करून घेण्यासाठी गेलं तर लई म्हणजे लेंदी प्रोसेस आहे आणि कोणाला समजत पण नाही, एवढं ते प्रोसेस मोठं आहे. आणि येलो झोनमध्ये असेल तर एनए होऊ शकते, नाहीतर होत नाही. आणि काय होतं, आमचे गरीब शेतकरी काय करतात, त्यांच्या अडचणीला एक गुंठा अर्धा गुंठा विकतात, परत ते एनए पण होत नाही आणि काय पण होत नाही, नोटरीवर व्यवहार होतात. काही भविष्यामध्ये थोडे दिवस गेल्यानंतर त्यांचा पैसे पण नाही, प्लॉट पण नाही, असे परिस्थिती निर्माण होते. हे भयंकर वाईट असे एक प्रकार आहे. त्यासाठी ते थांबवण्यासाठी येलो बेल्ट जर वाढलं तर आम्ही ते एनए करून घेऊ शकतो आणि इथल्या लोकांना एनए प्लॉट प्रत्येकानं आपण उपलब्ध करून देऊ शकतो. एनए प्लॉट झालं तर प्रत्येकानं तुम्हाला लोन पण काढायला झालं, तुमच्या नावावर खरेदी झालं, भविष्यामध्ये त्याचं टेन्शन नाही.
दुसरं एक आहे, सर्व शासकीय कार्यालय दरीबडची रोड लगत असलेल्या महाराष्ट्र शासनाच्या जागेमध्ये नवीन इमारत मंजूर करणे व त्याला आवश्यक असलेले निधी मंजूर करून देणे. आमच्या साहेब इथं बडची रोडला महाराष्ट्र शासनाची एक 50-60 एकर जागा आहे, त्या पूर्ण पडीक आहे. त्यासाठी तिथं पूर्ण आता कित्येक वर्षापासून ते पडूनच आहे. तुम्ही शासनासाठी तुमच्या तहसीलदार कार्यालय बांधण्यासाठी, पोलीस स्टेशन बांधण्यासाठी ते तुम्ही उपयोग करू शकता. ते उपयोग करून तिथं नवीन शासकीय इमारत मंजूर करून तिथं केलं तर चांगलं होतं. 17वा आहे, 18वा, गावठाण लगत असलेल्या रहिवासी झोनमधील सर्व घरांचे सिटी सर्वे करणे. आता सिटी सर्वे झालं तर काय होते? सिटी सर्वे झालं तर तुमचे आता 7/12 कसं निघते तसे ग्रामपंचायतचे उताराचे काय तुमचे घर आहेत ते सगळे तुमचे 7/12 निघल्यासारखं सिटी सर्वे ऑफिस मधून उतार निघायला सुरुवात होते. म्हणजे तुम्ही आहे ते घर सगळे शासकीयरित्या पक्का झाले आणि त्याचे कागद पुरावा हे झाला, त्यामुळे तुम्हाला लोन काढायला म्हणा, विकायला गेल्यानंतर त्याला भाव पण जास्त येईल, अशा परिस्थिती निर्माण होईल. त्यासाठी ते तुमच्याकडून पत्र देण्यात यावे अशी विनंती करतो. पाटबंधारे कार्यालयापासून बसवेश्वर सर्कल पर्यंत रोडच्या दोन्ही बाजूने गटार करून देणे. पाटबंधारे कार्यालय आहे तिकडे बुड्डापूर रोडला साहेब, काय झाले शेजारी सगळे घर आहेत, परंतु त्यांना ड्रेनेजचे पाणी सोडण्यासाठी कुठे जागाच नाही. दुसऱ्यांचे घरासमोर सोडायचे आणि डास व्हायचे, त्याच्यामधून प्रत्येक आजार पडायचे, असे निर्माण व्हायला लागले, परिस्थिती निर्माण व्हायला लागली. त्यासाठी ते PWD एक लेटर तुमच्या माध्यमातून देण्यात यावे अशी मी विनंती करतो. तसेच गुड्डापूर रोडच्या वड्यापासून तिकुंडी रोडच्या बोर नदीपर्यंत व आंबेडकर सर्कल पर्यंत डिवायडर सहित दोन पदरी रस्ता करून देणे. ते गुड्डापूर वड्यापासून आमचे तिकुंडी वड्यापर्यंत आणि इकडे आंबेडकर सर्कल पर्यंत डिवायडर सहित दोन्ही बाजूने डांबरीकरण करून देणे, त्यासाठी सुद्धा साहेबांनी लेटर द्यावी अशी मी विनंती करतो. 21 आहे व आहे संख्येचे दर आठवड्यातून एकदा शेळी मेंढी व मोठ्या जनावरांचे बाजार सुरू करणे. साहेब आता माडग्याळ हे जवळचं आहे, परंतु काय होते, एक लहान लहान कोकरा पिल्लू विकण्यासाठी माडग्याळ असतो आणि हे मोठं गाव आहे, इथं बाजार भरू शकते, काही अडचण नाही. त्यासाठी मार्केट कमिटीला एक लेटर तुमच्या माध्यमातून दिलं तर ते पण सुरू होईल. संख येथे स्टेट बँक ऑफ इंडियाची शाखा चालू करणे. काय व्हायला लागले, संख येथे एकच बँक ऑफ महाराष्ट्र शासकीय मोठं बँक असल्यामुळे साहेब काय होते, आता लाडके बहिणीचे पैसे आले, PM किसानचे पैसे आले, तर तिथं बँकेमध्ये पाय ठेवायला सुद्धा जागा नसते, एवढं गर्दी. एकच बँक आहे आणि फक्त कर्मचारी पण फक्त तीन, मोजके तीनच कर्मचारी, तीन कर्मचारी एक बँक, जवळपास माझ्या मते 20 गावं ह्या बँकेच्या अंडरखाली आहेत. त्यांनी कोणाचं कामं करायचं, पाय ठेवायला सुद्धा तिथं जागा मिळत नाही, एवढं भयंकर परिस्थिती आहे. त्यासाठी स्टेट बँक एक ह्या ठिकाणी संख्येत झालं तर ते सुद्धा प्रत्येक लोकांना चांगलं होईल.
संख पासून तिल्ल्याळ मार्गे सोरडीपर्यंत डांबरीकरण करणे. आता संख पासून तिल्ल्याळ आणि सोरडी जत हे एकदम सरळ म्हणजे एकदम रेषा वडल्यासारखा रस्ता आहे, तरी सुद्धा त्या रस्ता बंद असल्यामुळे आम्हाला गुड्डापूरवरून, हॉस्पिटलवरून, मुचंडीवरून असे फिरून जतला जावं लागतं. प्रत्येकांना डेली काही काही लोक जतला डेली नाही, जतला एक दिवसात दोन दोन वेळा जातात, अशा परिस्थिती आहे. त्यासाठी ते एकदम जवळचे आणि सोयीस्कर होण्यासाठी ते रस्ता आहे, ते डांबरीकरण झालं पाहिजे. त्या शेतकरी कित्येक वर्षापासून धडपडतात, ते झालं पाहिजे म्हणून त्यासाठी ते एक रस्ता होण्यासाठी आमच्याकडून तुमच्याकडून पाठपुरावा झाला पाहिजे. तसेच संख पासून सीमी लक्ष्मीपर्यंत डांबरीकरण करणे. सीमी लक्ष्मी म्हणजे जुना तिकोटी रस्ता. तिकोटी रस्ता आम्हाला आता तिकोटीला जाण्यासाठी एक सुद्धा बस नाही. प्रत्येक जण तिकोटीला जाण्यासाठी सायकल मोटरी घेऊन जावं लागते किंवा विजापूरला जाऊन तिकोटीला यावं लागते किंवा जतला जाऊन तिकोटीला यावं. तिकोटी हा एकदम जवळचा आहे आणि तालुका प्लेस आहे सर कर्नाटकमधले. इथे एकदम सेंटरमध्ये एकदम जवळचा रस्ता आहे, परंतु ते बंद पडले. ते एक डांबरीकरण झालं पाहिजे असे मी साहेबांना विनंती करतो. असे एकूण 24 मागण्या मी मागणी करून शासनाला या ठिकाणी मी व आमचे सर्व गावकरी व अप्पर तहसीलदार कार्यालयाच्या अंतर्गत येणाऱ्या 51 गावचे सगळे गावकरी ह्या बेमुदत चक्री उपोषणामध्ये सलग 5 दिवस झालो आम्ही ह्या ठिकाणी बेमुदत उपोषणाला बसलेले असेल आणि आज आमचे 5वा दिवस आहे. तुम्ही आला, तुमच्या प्रतिभा तुम्ही आला, चांगलं झालं. मनापासून तुमचं मी अभिनंदन करतो आणि मी अजून एकदा तुमच्या पाया पडून मी विनंती करतो की तुम्ही आमच्या शब्दाला काहीतरी किंमत देऊन आणि आमच्या भावना समजून घेऊन.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.